पुण्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला ला करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने सर आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी आणि मराठा समाज दोन्ही आक्रमक झाले पाहायला मिळतात कारण मराठा जो शब्द आहे जी मध्ये तो त्याला उजवाने विरोध केलाय कसं बघतो माझ्या माझ्याकडे त्याची त्यांनी कुठल्या बाबतीचा विरोध केला हे आताची मला माहिती नाही पण मला एवढं सर्व स्पष्ट माहिती आहे कोण कौन कोणाचा हक्क हेरावून घेत नाहीये ओबीसी समाजाच्या आरक्षणा हात न लावता मराठा समाजाला जे काय आरक्षण द्यायचं आहे जे काय अधिकार द्यायचे त्या दृष्टिकोनातून घेतलेला जो निर्णय आहे भुजबळ साहेबांच्या समोर कुठलेही गैरसमज असतील तर ते दूर करण्याचं काम आमच्या आदरणीय मुख्यमंत्री करतील साहेब कर्नाटक रेल्वे रेल स्टेशनचं छत्रपती स्टेशन आहे त्याचं नाव बदलण्याचा सरकारने निर्णय आहे जरांगे पाटील सरकारला विनंती केली की सरकारने पत्र द्यावं हे नाव बदल बघा जिथे जिथे काँग्रेसचं सरकार आहे ते हिंदू द्वेषित आहेत शिवराज शिवाजी महाराजांच्या विरोधात भूमिका सातत्याने घेत आहेत आणि जिहादला समर्थन करणारे आहेत आता छत्रपती शिवा शिवाजी महाराजांचं नाव बदला ही मागणी लोकप्रतिनिधी करतात आणि मुख्यमंत्री त्याला दुजोरा देतात हे दुर्दैवच म्हणावं हे काँग्रेसच्या महाराष्ट्राच्या नेत्यांनी ने ह्याच्याबद्दल उत्तर द्यावं ना तेना ते की त्यांना त्याचं समर्थन ते करतात का तुम्ही जरांगे पाटील आमच्याकडून अपेक्षा की व्यक्त केली ही चांगलीच गोष्ट आहे पण राज्यातल्या काँग्रेसच्या नेते मंडळींनी उत्तर द्यावं त्यांनी खरं म्हटलं तर त्यांच्या कर्नाटकच्या मुख्यमंत्र्याकडे जावं आणि त्यांना सांगावं हो की शिवाजी महाराजांच्या नावाला नाव बदललं आमचा विरोध आहे हा धाडस काँग्रेसचे महाराष्ट्राचे नेते करतील का हा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे नाही करत असतील तर ते सगळ्या औरंग्याच्या औलादी आहेत मुंबईच्या आपताप आठ दहशतवाद्यांना विशेष पथकाने ताब्यात घेतलाय बघा आमच्या देशाचे पंतप्रधान आणि आमचे कार्यतत्पर असलेले गृहमंत्री अमित शाहजी हे पूर्ण कारकिर्दीमध्ये दहशतवाद असो नक्सलाईट कारवाया असो अर्बन नक्सल असो या सगळ्या बाबतीला अतिशय चांगल्या पद्धतीने नियंत्रण आणलेलं आहे आज आपल्या देशामध्ये दहशतवादी कार्यालय कारवाया करणं हे एवढं सोपं राहिलेलं नाही आहे जे काँग्रेसच्या काळावधीमध्ये आपल्याला तुम्हाला माहिती आहे बॉम्बस्फोटची आपल्या सगळ्या सवय झालेली पण आज भारतीय जनता पक्षाने एन डी ए प्रामुख्याने मोदी साहेबांच्या कारकिर्दीमध्ये आणि अमित भाईंच्या नेतृत्वाखाली असलेल्या गृह मंत्रालयामध्ये कुठलाही अतिरेकी आमच्या भारताकडे वाकड्या नजरेने पाहू शकत नाही साहेब दसरा मेळाला दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा आहे तुम्ही काय करू शकतो त्याला तुम्ही मला सांगा मी काय करू शकतो त्याबद्दल त्यांनी एकत्र यावं एकत्र बसावं एकत्र जेवण खावं अतिशय चांगली गोष्ट आहे कुठलंही कुटुंब अगर एकत्र येत असेल तर त्याचं कौतुकच करायला हवं ते एवढे हो। पतपेढीच्या निमित्ताने एकत्र आले की नाही बाप रे सगळ्या विरोधकांचा धुवा उडवून दिला एवढा धुवा उडवून दिला की आम एकवीस शून्य झालं म्हणजे परत परत आता एकत्र येत असतील तर त्यांना माझ्या शुभेच्छा आहे घटक इतर इतर पक्षांना घेऊन ठाकरेंना पक्ष एकत्र घेऊन निवडणूक लढवण्याची काँग्रेस काँग्रेसची चर्चा अशी आहे हो तर काँग्रेसच्या कार्यालयामध्ये जे चायला जातात त्यांनी सांगावं खरं आहे का कुठे मी कसं सांगू शकतो काँग्रेसमध्ये काय चाललंय हे काँग्रेसच्या नेत्या मंडळाने विचारलं पाहिजे ना तुमचा नेटवर्क पोलिसांपेक्षा स्ट्रॉंग दिसतोय मुंबई ते विजयदुर्ग रोरो यशस्वी चाचणी झालेली आहे पुढचं नियोजन कसं आम्ही शुभ दिवसाची वाट पाहतोय ह्या दिवसात साधारण शुभ कार्य सुरू करायचं नसतं हे आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्याला सगळं शिकवलं जात आहे म्हणून आम्ही शुभ दिवसाची वाट पाहतोय सगळी तयारी झालेली आहे फक्त बोट तिथून निघण्याची वाट पाह पाहतोय आम्ही त्यासाठी एक शुभ दिवस जेव्हा येईल तर तुम्हाला सगळ्यांना आम्ही तिथे आमंत्रण देऊ राजकोटचा किल्ला आहे तो आजपासून खुला करण्यात आला आहे पर्यटकांसाठी काय भावना चांगली गोष्ट आहे शेवटी सगळ्या गोष्टीची काळजी घेऊनच या जिल्हा प्रशासनाची जिल्हा प्रशासनाने तो, प्रशासना तो निर्णय घेतला असेल शेवटी तो जे काही तिकडे काही गोष्टी घडल्या त्या परत परत कधीच घडू नये या दृष्टिकोनातून जिल्हा प्रशासनाने सुतारजींच्या टीमने सगळ्यांनी आणि पी डब्लू डिपार्टमेंटनी एकत्र घेऊन काही पावलं उचललेली आता त्या सगळ्या गोष्टी नीट झाल्या असतील असा विश्वास त्यांच्यामध्ये आला असल्यामुळे त्यांनी खुला केलं असेल साहेब साहेब चौदा तारीखला जो भारत पाकिस्तान सामना होत आहे उभाटा माझा माझं कुंकू माझा देश हे विरुद्ध घेऊन आंदोलन करतो आहे हो का तुम्हाला माहिती तुम्ही माहिती घेऊन आपण कारवाई केली कणकवलीमध्ये त्यानंतर आतापर्यंत जवळजवळ कोट्यावधींचा मुद्देमाल जप्त झालेला आहे पोलिसांकडून कारवाई होते सतत कारवाई होत आहे मात्र कुठेही हजी प्रकार आहे तो मात्र पूर्णतः दिसत नाही दारू करण्यात तुम्हाला असं वाटतं की वर्षान वर्ष चालू असलेला प्रश्न लगेच संपावा त्याला काही प्रक्रियेने वेळ द्यायची तुमची तयारी आहे की नाही शेवटी जिल्हा प्रशासन जिल्हा पोलीस हे आपल्या माध्यमातून जे विविध आता कारवाई तुम्ही रोज तुम्ही दिवसातले किमान चार बातम्या देत आहेत तर आम्हीही बघतोय की कुठल्या पद्धतीने कारवाई अतिशय जोमाने सुरू आहेत म्हणजे ह्या गोष्टी आपल्या जिल्ह्यामध्ये चालू होत्या आणि आपण नजरअंदाज करत होतो पण आता कारवाई का है होत आहेत थोडा तुम्ही वेळ द्या प्रत्येक गोष्टीवर माझ्या बारकाईने लक्ष आहे म्हणून मी काय करू शकतो हे मी पोलिसांना दाखवलो आहे पण आता मला पोलिसांना संधी द्यायची आहे पोलीस आपलं काम प्रामाणिक पद्धतीने करतायत लोकांच्या अपेक्षा आमच्याकडून वाढलेल्या आहेत कधी नाही तर ह्या मोठ्या कारवाया आपल्या जिल्ह्यामध्ये होत असताना आपल्याला दिसत आहेत म्हणून तुम्ही संयम ठेवा कोणालाही आम्ही सोडणार नाही ते हिंदीमध्ये राहिलं ना चुन चुनके मारेंगे असा प्रकार होणार साहेब शेवटचा प्रश्न मराठ्यांमधून असं प्रश्न निर्माण अनेक मराठी म्हणत आहेत आम्हाला कुणबीचं प्रमाणपत्र नको आहे त्यांच्याकडनं विरोध दर्शवला बरंच सांगतो कोणावरही सक्ती केली जाणार नाही कुणबी प्रमाणपत्र ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी स्वतःहून जाऊन आपलं पत्र घ्यावं कोणाला घरातून काढून नाही तू कुणबीत हो असं होत नाही कोकणामध्ये खूप आपल्यातले जाणणारे सहकारी आहेत ते त्याच भूमिकेचे आहेत म्हणून ना सरकारनी सक्ती केली आहे ना आंदोलकांनी सक्ती केलेली आहे असं कुठेच नाही म्हणून ज्यांना जे पाहिजे असतील ज्यांना मराठा म्हणूनच राहायचं ते मराठा म्हणूनच राहणार आहेत पण ज्यांना कुणवीचं प्रमाणपत्र पाहिजे असतील ते सरकारकडे जातील आपले दाखले आणि पुरावे दाखवतील साहेब पुडा साहेब कुडाळमध्ये नगराध्यक्ष सहा नगरसेवकांचं निलंबन झालं भाजपच्या आणि त्यानंतर भाजपच्या जिल्हाध्यक्षांवर टीका मला असं वाटतं की आमच्या जिल्हाध्यक्षांनी त्याच्याबद्दल भूमिका मांडलेली आहे पक्षाच्या सगळ्या नियमामध्ये चौकटीत राहून जिल्हाध्यक्षांनी सगळे नियम पाडलेले आहेत शेवटी आमच्या जिल्ह्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रमुख आणि आमचे नेते आहेत आम आहे। ते म्हणून त्यांनी एकदा भूमिका मांडली त्यांनी एकदा निर्णय घेतला तो मला असं वाटतं आमच्या सगळ्यांचं त्याला समर्थन आहे पक्षशिस्त आणि पक्षामध्ये असलेले जे नियम कायदे आहेत ते माझ्या सकट सगळ्यांना लागू आहेत म्हणून जे त्या नियमाअंतर्गत येतील जे ते नियमाचा भंग करतील त्याचा त्याच्यावर कारवाई होणारच आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या जिल्हाध्यक्षांनी कारवाई केलेली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने